त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस दहावा भाग चार. ब्रह्मदेवाची तपोभूमी बरमान घाट नरसिंगपूर. नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं सलकनपूरच्या स्वयंभू अशा बिजासनी मातेचं मंदिर, मातेचं आपण दर्शन घेतलं. आता पाहूया बरमान घाट, जी ब्रह्मदेवाची तपोभूमी आहे. तर आपण जात आहोत नरसिंगपूरला, जे मध्य प्रदेशमध्ये आहे. नर्मदा मैयाच्या उत्तर तटावर असलेल्या बरमान घाटावर आपण पोचलो. बरमान घाटावर हा आहे बरमान घाट. समोर जे मंदिर दिसतंय ती आहे ब्रह्मदेवाची तपोभूमी. ब्रह्मदेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी बरमान घाट. संध्याकाळची वेळ आहे, छान सूर्यास्त दिसतोय आपल्याला. ही आपली नर्मदा मैया. नर्मदा मैयेचं दर्शन घेतलं, पण आपल्याला परिक्रमेत असल्यामुळे मैया ओलांडता येत नाही, म्हणून आपल्याला समोर असलेल्या मंदिराचं आणि हनुमानची जी एकावन्न फूट उंच मूर्ती आहे त्याचं दर्शन घेता येत नाही. तर लांबूनच आम्ही त्यांना नमस्कार केला. गाडीने ह्या ब्रिजवरून आपल्याला पलीकडे जाता येतं किंवा बोटीने सुद्धा आपण जाऊ शकतो, पण परिक्रमेत असल्यामुळे आपल्याला मैया ओलांडायची नाही म्हणून आम्ही गेलो नाही. बरमान घाटचं हे एंट्री गेट वर मस्त छान अशी नर्मदा मैया ची प्रतिमा लावली.
अमरकंठ से चली है भवानी, अमरकंठ से चली है भवानी, बन के मैया जल पानी, बन के मैया जल पानी, मैया जग के पार लगैया, जग के पार लगैया लगैया, धीरे धीरे बहो नर्मदे मैया, धीरे धीरे बहो नर्मदे मैया।
प्रवेशद्वारातून आम्ही नर्मदा मैयेचं दर्शन घेण्यासाठी घाटावर गेलो. मैयेचं दर्शन घेतलं, दीप प्रदान केले. मैयेचं अतिशय सुंदर रूप आपल्याला बघायला भेटतं सूर्यास्ताच्या वेळेस. सूर्याचं प्रतिबिंब आपल्याला मैयेमध्ये दिसतं. पाण्याचाही कलर लाल झाल्यासारखा वाटतो.
ब्रह्मदेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, ब्रह्मदेवाची तपोभूमी, अतिशय प्रसन्न वातावरण आहे. खुद्द देवांचे पाय ह्या जागेला लागले. याला ब्रह्मांड घाट आणि बरमान घाट असेही म्हणतात. जेव्हा नदीला खूप पाणी येतं तेव्हा हे सर्व पाण्याखाली जातं. नदी दोन्ही बाजूनी वाहते आणि मधोमध ही टेकडी आहे. ही ब्रह्माजीची तपोभूमी. बरमान घाटवर श्रीदेव जानकी पंचमुखी हनुमान नर्मदाजी बडा मंदिर, ब्रह्मांड घाट उत्तर तट. ब्रह्मांड घाटावर हा श्रीरामजींचं मोठं मंदिर. नर्मदा मैयेच्या उत्तर तटावर असलेल्या ह्या राम मंदिरात आम्ही दर्शन करण्यासाठी प्रवेश केला तर समोर दिसली गोमाता.
छान अशी तुळस, गोमैया.
प्रथम गोमातेचं दर्शन झालं, नंतर पुढे तुळशी वृंदावन, तुळशी मातेचं दर्शन झालं. मंदिरात संध्याकाळची पूजा चालू झाली होती. जय राम श्रीराम जय जय राम. रामजी का मंदिर. हे मंदिरातील महाराज.
और अंदर है नर्मदा जी, रिद्धि सिद्धि,
ब्रह्मा जी ने कौन सी जगह पे तपस्या किया था?
यही घाट पे, बसे घाट पे नीचे।
अच्छा,
हाँ,
अब
और कितने साल तपस्या की थी उन्होंने?
उन्नीस अब जी नहीं बता सकते, क्या हाल क्या जो बहुत समय की बात है।
अच्छा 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 अच्छा.
जी है यहाँ पे नर्मदा जी।
ये भी बहुत पौराणिक।
हाँ, पुरानी प्राचीन मूर्ति है।
प्राचीन
बीच वाली नर्मदा जी, रिद्धि सिद्धि और भरत।
रिद्धि सिद्धि।
जे रिद्धि, जे सिद्धि, जे नर्मदा जी, जे भरत जी, भरत जी, भरत जी।
हाँ हाँ, कौन?
भरत भरतजी. येथे मध्ये नर्मदाजी, बाजूला रिद्धी सिद्धी आणि भरतजी यांच्या सुंदर प्रतिमा आहेत. और ब्रह्मा जी का यहाँ कोई मंदिर नहीं है, सिर्फ तपोभूमि है.
नहीं, पुष्कर के सिवाय तब वो
तो परिक्रमावासी कहाँ रुकते हैं बाबा जी?
तपोभूमि.
परिक्रमा से यहाँ भी रुकते।
येथे परिक्रमावासियांची निवास व्यवस्था आहे.
वहाँ कौन बाबा जी है?
पण आम्ही आलो हरिहर स्वामी आश्रमात. येथेच आमचा आजचा मुक्काम आहे. येथे त्यांनी आमची भोजन व्यवस्था आणि निवास व्यवस्था केली. आम्ही येथे गाडी पार्क केली. इथं समोरच आम्हाला त्यांनी राहण्यासाठी खोली दिली. अतिशय भव्य दिव्य आश्रम आहे. आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे. नंतर आम्ही येथील स्वादिष्ट भोजन केलं. महाप्रसाद होता तो. टेंटमध्ये आम्ही झोपण्याची व्यवस्था केली. हा आमचा टेंट. आणि सकाळी लवकर उठून आम्ही आश्रमात दर्शन घेण्यासाठी निघालो. हरिहर स्वामींची निवास व्यवस्था येथे आहे. येथे ते जप तप पूजा सगळं काही करतात. ती ही जागा. हे कोण आहे महाराज?
वही करिए डूंगर गंगा जी महाराज।
गंगाजी महाराज.
हम्म।
अच्छा, उनके स्वामी थे क्या हरिहर गुरु के?
वही महाराज जी जी हैं, जैसे हाँ करे बैठे हैं।
ये ये क्या? अच्छा, और हरिहर महाराज कौन से?
वही नहीं, वही हाँ बैठे हैं।
ये और ये कौन है?
वो शरणागत महाराज वृंदावन
सनातन महाराज. और ये बीच में के?
वो एक ही हैं दोनों तस्वीर।
अच्छा, दोनों एक ही है.
वो श्री जयंती है महाराज जी।
अच्छा, और एक गज
वो गजानन महाराज महाराष्ट्र के हैं।
हाँ पता है, हम लोग जाते हैं हर साल शेगाव.
हाँ हाँ।
गजानन महाराजांचा पण इथे फोटो आहे. शंकर भगवान, लक्ष्मी माता. छान असं लिहिलंय, सद्गुरु महिमा है एक रोशनी, एक प्रताप, एक प्रकाश, एक चमत्कार. सद्गुरु के बिना कुछ नहीं, सद्गुरु तो होना ही चाहिए. पास जाके दर्शन ले पाएंगे? नहीं,
हम्म,
पादुका का दर्शन ले पाएंगे?
यहीं से ले लो।
यहाँ से ले लो, अंदर नहीं जा पाएंगे.
हाँ।
इथं पादुका ठेवल्यात महाराजांच्या.
शत शत प्रणाम. नर्मदा मैया ची सुंदर अशी प्रतिमा, एकदम सुंदर. नर्मदा मैया की जय. हर हर नर्मदे. छान असा. कितने साल के हरिहर स्वामी?
होंगे सत्तर अस्सी, सत्तर अस्सी के होंगे।
सत्तर अस्सी साल के हो गए.
हाँ
अच्छा, वहाँ के बोल रहे हैं ना हरिहर स्वामी?
हाँ हाँ, दोनों में लगे हैं, हुए हैं, वो भी है, वो जो हाँ वो बगल में है।
अच्छा, यहाँ पे गुरु के साथ है क्या?
हाँ।
हरिहर स्वामी आणि त्यांचे गुरु. हरिहर स्वामी बाहेर आहेत काही कामानिमित्त. छान असं त्यांचं आश्रमाच्या बाहेर सगळं झाडे लावले. झाडांमुळे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो. पक्ष्यांच्या चेहऱ्यावर इतकं तेज आहे तर गुरूंच्या चेहऱ्यावर किती असेल. आमचं दुर्भाग्य की आम्ही आज भेटू शकलो नाही. ही त्यांची भोजनशाळा, अन्नक्षेत्र. इथे ते भोजन बनवतात. इथे जेवणाची व्यवस्था, त्यांची गोशाला पण आहे. खूप गायी आहेत त्यांच्या. ही छान अशी कुटिया. अशा सुंदर आश्रमाचं दर्शन घेऊन पॅकिंग करून आम्ही आता पुढे जात आहोत पुढच्या प्रवासाला. ही आमची गाडी, ही आमची मैया. हा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आमच्या मैयाची पूजा करून निघालो पुढच्या प्रवासाला.
मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांची या व्हिडिओमार्फत नर्मदा परिक्रमा होईल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल. अवश्य पहा माझी नर्मदा परिक्रमा, माझा प्रवास, माझे अनुभव. पुढील भागात पाहूया भेडा घाट, जिथे दोन नद्यांचा संगम आहे. अवश्य पहा. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर.